बाळा, आज तुझे सर्व भोग संपणार आहेत. तुझ्यावरील अटळ संकट आज साक्षात देव नष्ट करणार आहे. होय बाळा, तुझं घर आता आनंदित होऊन तुझं भाग्योदय होणार आहे. ज्याने तुला त्रास दिला आता ते पश्चाताप करतील. बाळा, आजचा दिवस संपण्यापूर्वी हा संदेश तू ऐक. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. शत्रू तुझ्यासमोर हात जोडतील. आज देव तुला आनंदाची गोड बातमी देणार आहे. हा संदेश ऐकल्याशिवाय पुढे तू जाऊ नकोस. तुझ्यासमोर हा व्हिडिओ आला आहे, आता तुझं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. देव काय म्हणत आहे ते ऐक, नाहीतर तू नंतर पस्तावशील. बाळा, पाहून दुर्लक्ष तू करू नकोस, कारण तुझ्या मनातील प्रत्येक इच्छा आज स्वामी आई पूर्ण करणार आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप खास आहे बाळा. आज प्रत्येक इच्छा तुझ्या पूर्ण होऊन तुझं नशीब आज उजळणार आहे. तुला जे हवे आहे ते स्वामी माऊली मिळवून देणार आहेत. त्यासाठी लगेच आणि आत्ताच हा संदेश तू सबस्क्राईब कर, व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth असे टाईप कर. माझ्या प्रिय बाळा, लोक वाईट बोलतील तेव्हा दुःखी होणं आणि लोक चांगलं बोलतील तेव्हा आनंदी होणं असे असले तर तुम्ही समजून जा की तुम्ही स्वतःपेक्षा लोक काय म्हणतात याचा जास्त विचार करता आणि लोकांसाठी जगता. लोक काय म्हणतील या विचारात तुम्ही तुमचं संपूर्ण आयुष्य घालवत आहात. तुमचं सगळं सुख दुःख दुसऱ्यांच्या हातात देत आहात. लोक तुमच्या बरोबर कसे वागतात हे त्यांचे कर्म आणि तुम्ही त्यांना कसा प्रतिसाद देतात हे तुमचे कर्म. आयुष्यामध्ये जर आनंदी राहायचं असेल तर लोकांचे बोलणे कधीच मनावर घेऊ नका. लोक काय करतील याचा विचार नाही. लोक पेरू घेताना विचारतात की गोड आहे का आणि तोच पेरू नंतर कट करून मीठ लावून खातात. ह्याच्यावरून समजून जा की लोक कसे आहेत. अशा लोकांपासून सावध राहा. लोक तुमच्या तोंडावर म्हणतील की तुम्ही खूप यशस्वी व्हा, पण मनातल्या मनात त्यांना असं अजिबातच वाटत नाही की तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त यशस्वी व्हावं, पुढे जावं. पटत असेल तर होय असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
दुसऱ्यांना तुम्ही किती चांगले आहात हे सांगण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका, कारण तेवढेच ते समजून घेऊ शकतात जेवढी त्यांची समजून घेण्याची कुवत आहे, क्षमता आहे. काही लोक हृदयातून तिरस्कार करतील आणि तोंडावर मात्र गोड बोलतील. म्हणूनच स्वतःला असं बनवा की लोक काहीही बोलले तरी तुम्हाला त्याचा काहीही फरक पडत नाही. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी आनंद आणि हास्य असलं पाहिजे. आयुष्यात काहीतरी मोठं करा. तुमच्यासाठी नसेल करायचे तर राहू द्या, पण त्या व्यक्तीसाठी जे तुम्हाला बिनकामाचे समजतात. तुम्ही काय करू शकता हे शोधा, नाहीतर तुमच्यामधील कमतरता शोधायला आपले आप्तेष्ट, आपले जवळचे, आपले शेजारी आहेतच की लोक नावं ठेवायला. सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, तुमची तुलना दुसऱ्यांसोबत तुम्ही करू नका, कारण चंद्र आणि सूर्य हे दोघेही चमकतात, पण तेही आपल्या आपल्या वेळेवर. कोणतेही काम एकाच वेळेत यशस्वी होत नसेल तर अपयश आपल्याला आपल्या चुका दाखवून देतं. आयुष्यात जर काही चांगलं करायचं असेल तर आपल्याला सगळ्यात जास्त आपल्या मौल्यवान वेळेकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि वेळ आपल्या हातून एकदा निघून गेलं तर परत येत नाही. जग हे खूप वेगाने पुढे जात आहे. जर तुम्ही जगापुढे जगासोबत जात नसाल तर निश्चित तुम्ही खूप मागे आहात. त्यामुळे तुम्ही तुमचे काम करत राहा, लोकांचा विचार करू नका. योग्य वेळेवर योग्य काम केले तरच यश मिळते. आयुष्य जेव्हा तुमची परीक्षा घेत असते तेव्हा विचार करू नका की मीच का. येणाऱ्या परिस्थितीला म्हणा मी तयार आहे आणि सहमत असाल तर होय देवा मी सज्ज आहे असे टाईप करा. मित्रांनो, तुमचे विचार बदला, आयुष्य बदलेल. आयुष्यात नशिबाचा भाग एक टक्के आणि परिश्रमाचा भाग नव्याण्णव टक्के असतो. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य बद बदलते, म्हणून संघर्ष करा. आयुष्य कितीही अवघड वाटत असलं तरी अशी एखादी गोष्ट असते जी तुम्ही करू शकता. होय मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा, तुमच्यासाठी अशक्य असे काहीच नाही.
कोणतीच गोष्ट अशी नाही की ती तुम्ही करू शकत नाही. फक्त विश्वास ठेवा. आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे आणि तो आपल्या प्रिय भक्ताला कधीच एकटा सोडत नाही. मित्रांनो, जर तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही पाच जणांना शेअर करा. स्वतःच्या आयुष्यात काही घडत नसल तर लोक दुसऱ्यांच्या आयुष्यात डोकावतात. ज्यांची सुरुवात शून्यातून होते, त्यामुळे तुम्ही लोकांकडून हारण्याची भीती बाळगू नका. स्वतःवरती विश्वास ठेवा. जीवनात गरुडासारखे उंच उडायचे असेल तर कावळ्याची संगत ही सोडावीच लागेल. मित्रांनो, जिंकणं म्हणजे नेहमी फक्त पहिलं येणं असं नाही. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे सुद्धा जिंकणे आहे. या जगात कोणतीही गोष्ट कायम टिकणारी नाही. कोणतेच दुःख कायम नसते. त्यामुळे काही काळासाठी दुःख आलं तरी हार मानू नका, खचून जाऊ नका. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि खंबीरपणे पुढे चालत राहा. बदल करा स्वतःमध्ये आणि आपल्यात काय बदल करायचा आहे हे सुद्धा तुम्ही ठरवा, कारण आपल्या आयुष्यातील बदल आपणच करायचा आहे. लोकांचं ऐकणं आधी बंद करा. कोणी काही बोलण्याने तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडत नाही. लोकांचा विश्वास तुम्ही तोडू नका आणि लोकांवरती तुम्ही विश्वास ठेवू नका. मित्रांनो, आजचा हा स्वामीमय आणि प्रेरणादायी संदेश आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.